नमस्कार, मी विजय भागवत, कृषी क्षेत्र अधिकारी, Mahabeej यवतमाळ. आज मी तुमच्या गावामध्ये अ, चानी कामठवाडा येथे आल- आलेलो आहे. तर ज- मागील अ, गेल्या सीझनमध्ये तुम्ही अ, तूर तृप्ती या पीक अ, वाणाची लागवड केली होती. त्याबद्दल तुम्ही आम्हाला तुमच्या त्या त्या वाणाबद्दलचं माहिती द्याल अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही सर्वप्रथम तुम्ही तुमचा परिचय द्यावा. हां.
माझं नाव विनोद वसंतराव गुल्हाने, चानी कामठवाडा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी मागच्या वर्षी तुरी अ, तूर जे आहे हे तृप्ती तृप्ती वाण मी मागच्या वर्षी लावलं आणि माझा जो प्लॉट होता तो पाच एकराचा प्लॉट होता. ज्यावेळेस मी तूर लावली त्यावेळेस मी अ, नऊ नऊ बाय नऊचं अंतर करून मी बे म्हणजे नऊचं अंतर करून मी बेड केली. बेड केल्याच्या नंतर त्याची आणि एक ते सव्वा फुटावर मी त्याचीवाली लागवण केली. लागवण केल्याच्या नंतर त्याला त्याला समजा ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट करतो, जसं आपलं रायझोबियम आहे त्या सगळं त्याचं लागवण केली. लागवण केल्याच्या नंतर त्याला एक पहिला डोस जसा दहा सव्वीस सव्वीस, त्याच्यानंतर एक दुसरा डोस, दुसरा पण डोस दिला त्याला मी, सेकंड डोस दिला. त्याच्यानंतर फवारणी ज्यावेळेस अ, अ, ज्यावेळेस आपण फ्लॉवर स्टेजमध्ये आली त्यावेळेस त्याला तीन फवारणी काढली. फवारणी ज्यावेळेस ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस फुलावर म्हणजे असं एकदमच हे झालं, जसं बाकी व्हेरायट्यापेक्षा इतकी छान वाटली variety की का बोलायचं काम नाही. ज्यावेळेस आता एवढं मागच्या वर्षी पाऊस असताना मागच्या वर्षी पाऊस असताना म्हणजे ती variety एवढी वाढली का तिचीवाली एक वेळा खुडणी केली. त्यावेळेस दुसऱ्या खुडणीच्या वेळेस मला अ, वेळच नाही मिळाला. वेळ नाही मिळाला त्याच्यामुळं ते जे थोडंसं जे आणखी जे डेव्हलप व्हायला पाहिजे होतं ते डेव्हलप नाही झालं. आणि जसं आता यावर्षीचं माझा पूर्ण प्लॅन आहे का बुवा यावेळेस आपल्याला दहा एकरात लावायचा प्लॅन आहे आणि पिकासाठी एवढी चांगली आहे. बाकी जसं आता अ, आपण बी डी एन आहे, बी डी एनपेक्षा बी variety चांगली आहे, कारण त्याचं मला वाटते चारू आणि अ, याचं कॉम्बिनेशन केलं त्यामुळं ते ती variety एकदमच, आणि ते दाणा जे आहे ते चार ते पाच दाण्याची तूर आहे आणि त्याचा दाणा पण बोल्ड आहे आणि बाकी व्हेरायटीपेक्षा थोडी लवकर येते.
एकरी बियाणं किती वापरलं तुम्ही?
एकरी बियाणे मी वापरलं होतं तीन किलो.
दोन ओळी.
टोबी टोबी केलं होतं, सव्वा ते दीड फुटाच्या अंतर केलं होतं, चार ते पाच दाणे टाकून त्याला हे केलं.
बरं. आणि पेरणीपूर्वी काही त्याला जीवाणू खतांचा उपयोग आणि मर रोगासाठी काही वगैरे?
अ, हो, ते तर रायझोबियमचं बाकी लावलं होतं. आणि त्याला नाही, मर रोगाचं काहीच नाही, मरच नाही आली त्याच्यावर.
बरं, तर तरी ट्राय
एवढं टायकोड्रामा तर वापरलंच म्हणा मी, पण जे हे आहे त्याला जे समजा चिबड जे भाग म्हणतो आपण, चिबड भागात तुरीचं प्रमाण मर येते, पण तिथं यावेळेस मरच नाही आली. म्हणजे तो एकदमच मला वाटतं जातीला मर नाही.
म्हणजे त्या त्या जातीला मर नाही आली असं असं बाकी इतर इतरत्र वाणाबद्दल
हो, बाकी इतर तरी वाहनात आहे, पण त्या जातीत मराचं प्रमाण नाही आहे.
फुलं फुलोरावर असताना का ते फुलाचं म- फुलाचं प्रमाण म्हणा किंवा त्याचा जो घेर जो येतो.
हो, फुलाचं प्रमाण भरपूर आहे, असा जो गोर आहे तो एकदमच असा मोठा घेर येतो. आणि तुरुंबी जे आहे त्याच्यावाले तुरुंब्याचे तर प्रमाण म्हणजे खूप म्हणजे एक ते दीड दोन फुटापर्यंत त्याचं तुरुंबा येऊन त्याला जे फुलाचं जे हे ग्रोथ येते ते एकदमच हे येते. तसं आवरेज तर असा आम्ही तर पकडला होता का दहापर्यंत झाले पाहिजे होता, पण ते थोडंसं धुवारीचं प्रमाण होतं त्याच्यामुळे थोडंसं नाही बसलं, तर आम्हाला सात साडेसातपर्यंत आवरेज त्याचा मिळाला.
सात साडेसात.
हो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.